आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नवीन शैक्षणिक धोरणात होणार हे पाच मोठे बदल, 26 मार्च 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. 15 दिवस सुट्ट्यामध्ये घट झालेली आहे. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र उज्ज्वल शैक्षणिक परंपरेला नवीन शैक्षणिक धोरणाचा न्यू एज्युकेशन पॉलिसी माध्यमातून आधुनिक शिक्षण प्रणालीशी जोडण्याचा संकल्प करण्यात आला आहे, असे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधानसभेत सांगितले. विद्यार्थी हे केंद्रबिंदू आणि शिक्षक हा मानबिंदू मानून राज्याच्या शालेय शिक्षणाचा दर्जा अधिक उंचावण्यासाठी शिक्षण विभाग अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. मराठी भाषेचा सन्मान कायम, प्रवेश प्रक्रिया होणार ऑनलाईन, दर्जेदार शिक्षणावर भर, पायाभूत शिक्षण सुविधासाठी रोडमॅप, शिक्षकावरील गैर शैक्षणिक कामाचा बोजा होणार कमी, विद्यार्थ्यांचे हेल्थ कार्ड तयार करणार, कला आणि क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन, गुढीपाडवा पटसंख्या वाढवा उपक्रमाचे कौतुक, शालेय शिक्षण नवीन शैक्षणिक संरचना या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आणि आनंददायी शिक्षण देण्यावर भर दिला जात आहे. नवीन शैक्षणिक धोरण करताना महाराष्ट्राच्या शैक्षणिक परंपरेला चांगल्या गोष्टी कायम ठेवून त्यात आधुनिक तंत्रज्ञान आणि शिक्षण पद्धतीचा मॉडर्न एज्युकेशन सिस्टीम समावेश केला जाईल, असे मंत्री भुसे यांनी सांगितले. मराठी भाषेचा सन्मान कायम. राज्याचे शालेय शिक्षण धोरण राबवताना मराठी भाषेचा सन्मान आणि स्थान अधिक उंचावण्यावर विशेष लक्ष दिले जाईल, अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्र्यांनी दिली. महाराष्ट्र विधानसभा नियम 101 अन्वये झालेल्या अल्पकालीन चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. या चर्चेला सदस्य प्रशांत बंब यांच्यासह रोहित पाटील, प्रवीण स्वामी आणि सिद्धार्थ खरात यासारख्या सदस्यांनी सहभाग घेतला होता. प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन होणार. शिक्षण मंत्री म्हणाले की TET परीक्षेच्या आधारे गुणवत्तापूर्ण शिक्षकाची भरती, टीचर रिक्रुटमेंट केली जात आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नवीन भरती प्रक्रियेवर भर दिला जात आहे. येत्या 11वीचे प्रवेश आणि 25% RT प्रवेश प्रक्रिया यापुढे ऑनलाईन पद्धतीनेच पार पडतील. दर्जेदार शिक्षणावर भर. मंत्री भुसे यांनी सांगितले की राज्यातील विद्यार्थी जागतिक स्पर्धेत टिकले पाहिजेत, यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या माध्यमातून त्यांचे आणि समाजाचे जीवन अधिक सुकर व्हावे या उद्देशाने शिक्षण विभागात अनेक सुधारणा केल्या जात आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार RTE प्रत्येक मुलाला चांगले आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी विभाग कटिबद्ध आहे. यासाठी शाळांमध्ये आवश्यक पायाभूत आणि दर्जेदार भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य देण्यात येत आहे. पायाभूत सुविधांसाठी रोडमॅप. राज्यातील शाळांमध्ये स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी आणि वर्गखोल्या, ग्रंथालय, वाचनालय आणि खेळाची मैदाने यासारख्या पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी एक रोडमॅप तयार केला जात आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे, असेही त्यांनी नमूद केले आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे, असे त्यांनी नमूद केले. शिक्षकावरील गैर शैक्षणिक कामाचा बोजा होणार कमी. शिक्षकांना केवळ ज्ञानदानाचे कार्य करता यावे यासाठी त्यांच्यावरील गैर शैक्षणिक जबाबदाऱ्या कमी करण्यात येणार आहेत. यावर्षी राज्यातील कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबवण्यात आले, असेही त्यांनी सांगितले. विद्यार्थ्याचे हेल्थ कार्ड तयार करणार. आरोग्य विभागाच्या मदतीने आणि प्रत्येक विद्यार्थ्याचे हेल्थ कार्ड तयार केले जाईल. या माध्यमातून विद्यार्थ्याची आरोग्य तपासणी करून आवश्यक उपचार केले जातील. तसेच पोषण आहाराच्या गुणवत्तेवरही विशेष लक्ष दिले जाईल, असे श्री भुसे यांनी सांगितले. कला आणि क्रीडा क्षेत्रातील प्रोत्साहन. राज्यात स्पेशल गुरुकुल योजनेअंतर्गत 8 विशेष शाळा सुरू करण्यात येणार आहे. या शाळांमध्ये खेळाडू, विज्ञान आणि कला यासारख्या विषयात विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण दिले जाईल. गुढीपाडवा पटसंख्या वाढवा उपक्रमाचे कौतुक. राज्यातील शिक्षण संस्थांनी शिक्षक शिक्षण क्षेत्रात समर्पित वृत्तीने काम करत आहेत. शिक्षण क्षेत्रात चांगले काम करणाऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे राहील. यावर्षी काही शिक्षकांनी गुढीपाडवा पटसंख्या हा उपक्रम स्वतःहून सुरू केला आहे, याचेही शिक्षणमंत्र्यांनी कौतुक केले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे शालेय शिक्षण परीक्षा संदर्भात नवीन अपडेट. येत्या पहिलीच्या विद्यार्थ्याचे वर्ग 1 एप्रिलपासून तर उन्हाळी सुट्ट्या 15 दिवसांनी घटल्या. देशात त्याचबरोबर राज्यात नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अंगणवाड्या राज्यातील शाळांना जोडण्यात येणार आहे. याचीच पूर्वतयारी म्हणून पहिलीचा वर्ग आता 1 एप्रिलपासून सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. NEP 2025नुसार यंदा अंगणवाडी ते दुसरीपर्यंतचा अभ्यासक्रम बदलणार आहे. बालभारतीकडून सध्या युद्धपातळीवर पुस्तकाची छपाई करण्यात काम जोरात सुरू आहे. CBSEच्या धर्तीवर राज्यातील सर्व शाळा 1 एप्रिलपासून सुरू करण्याचा सरकारचा मानस होता, परंतु कमी कालावधी आणि पाठ्यपुस्तक विविध योजनांच्या या बघता सरकारने हा निर्णय सध्या ही तरी गुलदस्ता ठेवलेला दिसून येत आहे. यावर्षी फक्त येत्या पहिलीच्या वर्ग 1 एप्रिलपासून सुरू होणार आहेत. याच धर्तीवर आगामी काळात राज्यातील सर्व शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात याचवेळी होणार आहे. मित्रांनो, शालेय शैक्षणिक परीक्षेसंदर्भात सुद्धा सरकारने मोठा निर्णय घेतला असून आतापर्यंत 15 एप्रिलपर्यंत परीक्षा घेण्याची पद्धत रूढ होती. मात्र नवीन वेळापत्रकानुसार आता शालेय परीक्षा 8 ते 25 एप्रिल दरम्यान घेण्यात येणार आहे. परिणामी सुट्ट्याचा कालावधी सुमारे 15 दिवसांनी कमी झाला आहे. आता एप्रिलपासून शैक्षणिक सुरू सत्र वर्ष सुरू व्हावे यासाठी शैक्षणिक कामकाजाचे दिवस सुद्धा 234 करण्याचा निर्णय घेतला आहे. शाळा एप्रिलपासून सुरू झाली तरी 1 मे नंतर निश्चित काळातील उन्हाळी सुट्टी विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. 10 ते 15 जूनपासून पुन्हा शाळा सुरू होतील असा बदल असणार आहे. येत्या पहिलीच्या विद्यार्थ्यांना 1 एप्रिलपासून शैक्षणिक वर्ष सुरू करण्याचा राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने तयारी सुरू केली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना वर्षातील 220 दिवस अध्यापन करणे शक्य होणार आहे.
सर्व शाळांच्या वार्षिक परीक्षा एकाच वेळी घेण्यात याव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. परंतु आता शिक्षण विभागाच्या या नियोजनावर शिक्षक संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शिक्षण विभागाच्या सूचनेचं अनुसरून 2024-25 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 चाचण्यांचे नियोजन करण्यात आले आहे. वेळापत्रकाचा सुनियोजित वापर करण्यात यावा. येत्या 5वी आणि 8वीच्या वर्षासाठी वार्षिक परीक्षा स्वतंत्रपणे घ्यावी. शाळांनी सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका स्वतः तयार करून घ्यायची आहे. एकाच वेळी नियमित परीक्षा आणि संकलित मूल्यमापनाचे नियोजन सोपवण्यात आल्याने शिक्षकांची धावपळ होणार आहे. शिवाय विद्यार्थ्यांना ज्या एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुट्ट्या दिल्या जातात त्या 15 दिवसांनी कमी होणार आहेत. यामुळे दोन परीक्षांचे नियोजन करताना कमी अवधी मिळणार असल्याने 4 दिवसातच गुणपत्रिका कशा तयार करण्याचा असा प्रश्न आहे. विनोद लुटे, ठाणे जिल्हाध्यक्ष, प्राथमिक शिक्षक समिती. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी सुट्ट्या कपातीचे परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार तालुक्यातील शाळांना सूचना दिल्या आहेत. शहापूर भाऊसाहेब चव्हाण गट शिक्षणाधिकारी असे प्रत्येक जिल्ह्यात गट शिक्षणाधिकारी हे सुद्धा पत्र काढत आहे.